राब राब राबून भाजीपाला उगवते आणि मार्केटमध्ये आणते, पण तिच्या मनात नेमकं चाललंय काय? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
ओशिवरा आदर्श नगर येथे आयफोन तेराची चोरी, नागोरी दुकानाजवळ घडली घटना. एकोणीस मे जोगेश्वरी पश्चिमेतील आदर्श नगर सिग्नलजवळ सोमवारी सकाळी सुमारे अकरा वाजता आयफोन तेरा मोबाईल चोरी झाल्याची घटना घडली. जयप्रकाश गुप्ता हे नागोरी चहाच्या दुकानात चहा पिण्यासाठी गेले असताना त्यांना त्यांची मोटारसायकल क्रमांक M M zero two F C आठ आठ दोन तीन नागोरी चायच्या दुकानासमोर उभी केली होती. मोटारसायकलच्या सीटवर त्यांनी चुकून आपला आयफोन ठेवला होता. चहा पिऊन पाणी प्यायला गेल्यानंतर जयप्रकाश गुप्ता यांनी जेव्हा मोटारसायकलकडे परत पाहिले तेव्हा मोबाईल त्यांना तिथे दिसून आला नाही. त्यांनी लगेचच आजूबाजूच्या नागरिकांना आणि परिसरातील लोकांना माहिती दिली व मोबाईलचा शोध घेतला, मात्र कोणतीही माहिती मिळाली नाही. गुप्ता यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली असून त्यांनी असा आरोप केला आहे की अज्ञात इसमाने त्यांच्या संमतीशिवाय मोबाईल चोरून नेला आहे. चोरी गेलेल्या मोबाईलचे तपशील: मोबाईल कंपनी ॲपल आयफोन तेरा, स्टोरेज क्षमता दोनशे छप्पन्न जी बी, रंग सोनेरी, अंदाजित किंमत पन्नास हजार, सिम कार्ड एअरटेल कंपनीचे, क्रमांक आठ शून्य नऊ सात नऊ दोन सात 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 नऊ, I M E I क्रमांक तीन पाच सहा एक चार चार आठ नऊ सहा दोन दोन सात पाच नऊ. जयप्रकाश गुप्ता यांनी स्पष्टपणे सांगितले की मोबाईल परत मिळाल्यास ते त्याला ओळखू शकतात. सदर घटनेची अधिक तपासणी ओशिवरा पोलीस ठाणे येथील पोलीस उपनिरीक्षक यांच्या देखरेखीखाली सुरू आहे. नागरिकांनी सावध राहण्याचं आणि सार्वजनिक ठिकाणी आपल्या मौल्यवान वस्तूंवर लक्ष ठेवण्याचं आवाहन पोलिसांनी केले आहे. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.